आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा ज्वलंत वास्तववादी व सामाजिक क्रांतीचा इतिहास, त्यांचे समग्र विचार, तत्वज्ञान समजून घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर या ठिकाणी दुसऱ्या छत्रपती शिवराय विचार जागर परिषद आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती लेखक आणि प्रकाशक अनिल म्हमाणे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत प्राध्यापक डॉक्टर अमर कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या परिषदेत विचारवंत आणि पत्रकार ताज मुलानी, कवी, लेखक व प्रकाशक अनिल म्हमाणे, सिने अभिनेते दत्तात्रय गायकवाड, सामाजिक कार्यकर्त्या नीती उराडे आदी मान्यवर प्रमुख वक्ते म्हणून आपले विचार मांडणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज समग्र मानवजातीचे आदर्श होते. त्यांच्या विचारांना अपेक्षित असे रयतेचे राज्य निर्माण करण्यासाठी सर्व जाती धर्मातील लोकांनी एकत्र येऊन त्यांचे विचार आणि त्यांनी केलेले कार्य समजून घेण्यासाठी या परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. निर्मिती विचार मंच, धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्ट, बालसाहित्य कलामंच, सत्यशोधक प्रागतिक विचार मंच, आम्ही भारतीय महिला मंच आदी संस्था या परिषदेचे आयोजक असून दुसरी छत्रपती शिवराय विचार जागर परिषदेस मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
सर्वांना जय शिवराय. आपल्या सर्वांचे आदर्श रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने एकोणीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन कोल्हापूर या ठिकाणी दुसरी छत्रपती शिवराय विचार जागर परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिषदेमध्ये Maharashtra तील विविध क्षेत्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराज यांचे अभ्यासक या ठिकाणी सहभागी होणार आहेत. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर अमर कांबळे सर यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या परिषदेमध्ये माननीय दत्तात्रय गायकवाड, माननीय नीती उराडे मान मॅडम आणि ज्येष्ठ पत्रकार ताज मुलानी साहेब हे आपले विचार मांडणार आहेत.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट प्रकाश मोरे आणि संभाजी ब्रिगेडचे राज्याध्यक्ष माननीय हिंदूराव उजरे पाटील यांना या वर्षीचा मानाचा, सन्मानाचा, नावाजलेला छत्रपती शिवराय विचार जागर जीवन गी जीवनगौरव पुरस्कार देऊन या ठिकाणी यांचा सन्मान करण्यात येणार आहे. मी Maharashtra आसह कोल्हापुरातील शिवप्रेमींना विनंती करेन की ह्या परिषदेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहा. एकोणीस फेब्रुवारी सायंकाळी पाच वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर या ठिकाणी. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.